Grampanchayat आणि sarpanch या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. दैनंदिन ग्रामीण भागातील बातमीपत्र तसेच चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. जाणून घेऊया आजच्या चालू घडामोडी.
परळी विधानसभा मतदारसंघातील मतदार बंधू आणि भगिनींनो, माझा सप्रेम नमस्कार. सेवा हीच जात आणि विकास हाच धर्म मानून मागील पाच वर्षाच्या कार्यकाळात कोविडसारख्या भीषण संकटावर मात करत आपण परळी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी दिलेला प्रत्येक शब्द पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी केलेला आहे. परळी वैद्यनाथाच्या या पवित्र मातीत मी जन्माला आलो याचा मला अभिमान आहे. या मातीतील माणसाची सेवा करण्यातच व इथल्या विकासाची एक एक वीट लावण्यातच मी माझे आयुष्य समर्पित केलेले आहे. आपल्या मतदारसंघात विकासाची प्रक्रिया कायम सुरू ठेवण्यासाठी येत्या वीस तारखेला आपण सर्वांनी मला अनुक्रमांक एक समोरील घड्याळीचे बटन दाबून मतदान रूपी आशीर्वाद द्यावेत, ही पुन्हा एकदा आपल्या भूमिपुत्राला सेवेची संधी द्यावी ही नम्र विनंती करतो. धन्यवाद.